बंधू नमस्कार. आज दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसचं लोडिंग. श्री अविराज मोहन खेनट, मुक्काम पोस्ट पिंपळे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. केशर आंबा लोडिंग. हे जे केशर आंबा डबल बाट चार साडेचार फुटाचे जे रोप लोडिंग चाललेलं आहे, त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपे घरपोच, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला पाहता येणार आहे. बघू शकतोय आपण ज्या आपल्या चॅनलवरती शेतकरी बंधूंचे सहर्ष स्वागत. जे शेतकरी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. व्हिडिओ माझे मोठे असले तरी साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, शेतकरी बंधूंना समजण्यासारखे. बघू शकतोय आपण मोहन केनट काकांचं लोडिंग केशर आंबा. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लागवडीपासून सर्व मार्गदर्शन याबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणार नर्सरी. आजचे जे आमचे कामगार आहेत ते आमचे दिवस रात्र मेहनत करून शेतकरी बंधूंसाठी अशा प्रकारचं लोडिंग जे करत असतात ते आमचे बडद्यांना, त्याचबरोबर हे आमच्यांना हे अशा प्रकारचं लोडिंग विकासांना करत आहेत आणि आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह बनसोड यांना. चला येऊ दे फास्ट पावसाच्या आधी. केशर आंबा लोडिंग.